नमस्कार मित्रांनो, तरी काय चालू आहे? आपण आहे का आता सध्या पवनचक्कीचा खड्डा खंदायला आलेला आहोत. तर एवढा मोठा खड्डा आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ करून दाखवित आहे. हो का, किती मोठा खड्डा आहे हा बघू शकता, किती मोठा खड्डा आहे. आपली पोकलेन तर किती कोडूसनी दिसते या खड्ड्यामध्ये. हा खड्डा 80 बाय 10चा आहे, म्हणजे 80 फूट गोल राऊंड आणि खाली 10 फूट खोली. तर आपण हा खड्डा आपण तरी खोदायला घेतलेला आहे, बघू शकता. तर आता आपल्याला हारड लागलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे हाड लाग करा. हा बघू शकता तुम्ही किती हार लागलेला आहे. हो का, दगड कसला आहे हा खड्डा, तर बहुत लय मोठा खड्डा, म्हणजे काय सांगायचं तुम्हाला. हा का, ही आपली 50 फूट पोकलेन मिशन. तर मित्रांनो, अशा प्रकारे मोठा खड्डा आहे. ही किती मोठे दगड आहे ते बघा. हो का, खड्डा कमीत कमी आम्ही 7-8 दिवस झालं खोदायला आहोत. तर मित्रांनो, ह्या खड्ड्याला आपल्याला ह्या खड्ड्याला व्हिडिओ काढायला माणूस नाही, तरी स्वतः आपण व्हिडिओ मिशन बंद करून व्हिडिओ काढीत आहोत. तुम्हाला आता व्हिडिओ काढण्यासाठी माझ्याकडे माणूस नाही, कोण एकटाच आहे मी इथं, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असाच आहे. आता तुम्हाला ब्लास्टिंग करताना एक व्हिडिओ पाठवतो तुम्हाला, कशा प्रकारे ब्लास्टिंग चालू आहे आमची, कशी नाही, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला सगळं डिटेलमध्ये पवनचक्कीचं टोटल काम तुम्हाला सांगतो. पवनचक्की म्हणजे ते आपलं नवीन निघालेली पवनचक्की माहीत आहे का, मोठी, एकदम मोठी, तर जगातली सगळ्यात मोठी पवनचक्की आहे ती. तसली पवनचक्की इथं आता चा खड्डा करायला आपण. हे खोदकाम हो का, इथं मला तेवढा दोन्ही हातात लिव्हर धरावं लागते, त्याच्या अवघानं मोबाईल तेवढा धरता येणं गेला. हो का, हे मिशन हा का तेवढा हे धरा येत नाही मोबाईल, कारण दोन्ही हातानं लिव्हर धरून आपल्याला ओढावं लागते. तर तेवढा हा तरी आतमधून मिशन मी अशी चालवित आहे. बघा कशा प्रकारे दगड हारत आहे.